नमस्कार मंडळी तुम्हाला सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे हो तुम्ही तर ना अगदी बरोबर आहे आज आपण मुरमुऱ्यामध्ये दूध वापरून रेसिपी करणार आहोत आता साथी ती नेमकी कशी गेली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया तर सुरुवातीला बघा आजची आपण जी रेसिपी करणार आहोत ती मुरमुऱ्यापासून करणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला हवेत मुरमुरे किंवा काही जण कुरमुरे ता बोलतात चुरमुरे बोलतात पण आम्ही तरी मुरमुरेच म्हणतो मुरमुरे बघा जेव्हा मी दाबते तेव्हा ना छान असा होत नाही म्हणजेच की हे मुरमुरे जे आहेत ना ते सजारा सा साधाळलेले आहेत त्याच्यामुळे आपल्याला हे मुरमुरे गरम करायचे त्याच्यासाठी आपण गॅसकडे वळूयात गॅस चालू करून पॅन ठेवला पॅन मध्ये एक चमचा इतकं तूप घातलं तूप आपलं गरम झालं की आपण घेतलेले मुरमुरे घालून घेणार आहोत मुरमुऱ्यांचं वजनी प्रमाण सांगायला गेलं तर शंभर ग्रॅम इतके वजनी प्रमाण आहे आणि कपाच्या मेजरमध्ये सांगायला गेलं तर जवळजवळ तीन कप इतके आपले हे मुरमुरे भरले जाते आता मुरमुरे आपल्याला मध्यमाच्यावरती छान असे भाजून घ्यायचे आहेत म्हणजे ते जेव्हा आपण चुरा केला तर छान असे चुरले गेले पाहिजेत इतपत आपल्याला मुरमुरे हे भाजून घ्यायचे आहेत सतत मुरमुरे भाजायचे म्हणजेच की जास्त आपल्याला काळे होता कामा नाही बघा आता मुरमुरे जेव्हा हातावर मी चुरते तर छान असा लगेच चुरला जातो आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आपण मुरमुरे भाजून घेतले का नाही ते एका ताटामध्ये काढून घेणार आहोत जरा हे मुरमुरे असे आपल्याला पसरून घ्यायचे आहेत आता हे मुरमुरे गरम आहेत तर आपल्याला काय करायचे आहेत हे ना थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत तुम्ही फॅन खाली ठेवलात तरी सुद्धा चालेल लगेच हे थंडे होतात आता बघा मुरमुरे छान असे थंड झालेत बघा मी हात लावून दाखवते इथे आता हे मुरमुरे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याची पावडर करून घ्यायची आहे आता जर तुमच्याकडे मिक्सरचं भांडा असेल तर मोठ्या भांड्यामध्ये एका वेळेस भरपूर असा हा कुरमुरे घालून छान असा बारीक करून घेऊ हो शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये सांगायला गेलं तर हे छोटे मिक्सरचं भांड असतं ना त्याच्यामध्ये छान चा असं बारीकसर होतं म्हणून इथं मी थोडं थोडं घालून हे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीकसर अशी कुरमुरेची पावडर करून घेणार आहे बघा इथं आपली पावडर तयार झाली की आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे तुम्हाला हवं तर तुम्ही चाळून घेतलात तरी सुद्धा चालेल सांगू का आजची जी रेसिपी आहे ती विकत आणायला म्हटलं तर खूप महाग अशी भेटते पण आपण घरच्या साहित्यात अगदी स्वस्तात मस्त अशी मिठाई करणार आहोत बाकीचे ना सगळे कुरमुरे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचे आहेत बारीक करत असताना आपल्याला जरासुद्धा पाण्याचा किंवा दुधाचा अजिबात वापर करायचा नाही बघा इथे कुरमुरेची छान बारीकसर अशी पावडर आपली तयार झाली चला आपण गॅसकडे वळूयात गॅस चालू करून पुन्हा एक पॅन इथं ठेवलेला आहे पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे तूप आपलं गरम झालं की याच्यामध्ये आपण साखर घालणार आहोत तर साखर बघा फक्त इथं दोन चमचे इतकीच वापरले आता ह्या रेसिपीसाठी आपल्याला दोन चमचे साखर पुरी होणार नाही पण आपण पुढे वापरणार आहोत आता साखर इथं आपल्याला कॅरमल करून घ्यायची आता ही कशासाठी ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगते सतत हलवत राहायचं गॅस मध्यम ठेवलेला आहे साखर विरगळल्यानंतर छान अशी कॅरमल व्हायला लागते म्हणजे छान असा त्याला कलर येतो तर बघा इथे अगोदर कलर कसा होता आणि आता ब्राऊन छान असा कलर आलेला आहे आपल्याला इतपत कलर येऊस पर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे ह्याच्यापेक्षा जास्त असं डार्क होऊ द्यायचं नाही नाहीतर आपली साखर करपली तर जरा कडवट अशी चव येऊ हो शकते म्हणून आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं दूध तर दूध बघा दोन कप इतकं दूध वापरलेलं आहे आपण कॅरेमेल केलेली साखर बघा अशी घट्ट होते पण आपण सतत आता हे मिसळून घेणार आहोत ती छान अशी विरघळी जाते आता साखर अशी कॅरमेल करून का घालायची सांगू का आपण जी रेसिपी करत आहोत ना तिला रंग छान येतो म्हणून ही तर साखरही कॅरमेल करून घातलेली आहे नाही केला तरी सुद्धा चालते आता बघा पाव कप इतकी साखर घातलेली आहे कारण आपण फक्त अगोदर दोन चमचे इतकी साखर वापरली होती जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर आता नाही साखर टाकला तरी सुद्धा चालेल पण अगोदर थोडीच साखर टाकल्यामुळे आणखी थोडीशी टाकली म्हणजे आपला होणारा पदार्थ छान होतो गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता नंतर बघा मध्यम आचेवरती जवळजवळ सात ते आठ मिनिटं सतत आपल्याला हे शिजून आहे म्हणजे दूध आपण दोन कप वापरलं होतं ते एक कप दूध होसपर्यंत आपल्याला हे दूध आठवून आहे बघा इथं तुम्हाला दूध आटलेलं दिसतच असेल अगोदरपेक्षा कमी झालेलं मग आपल्याला आता याच्यामध्ये घालायचे ते म्हणजे आपण मुरमुरेची केलेली पावडर आणि छान असं आपल्याला हे फटाफट मिसळून आहे सांगू का आमच्याकडे यात्रा म्हणलं ना तर यात्रेमध्ये प्रसाद म्हणून हे कुरमुरे मिळतात मग ते कुरमुरे हे यात्रेतलेच आहेत पण ते खाण्याचा काही योगच आला नाही त्याच्यामुळे हे कुरमुरे जे आहेत ना ते जरा सादळले गेलेले आहेत मग म्हंटलं ह्याच्यापासून आज आपण काहीतरी पदार्थ बनवूयात म्हणजे आपले कुरमुरे हे वाया जाणार नाही आपलं छान असं मिसळून घ्यायचं म्हणजे याच्यामध्ये गुठळा गाठी राहता कामा नाही आता याच्यामध्ये आपल्याला आहे तो म्हणजे पन्नास ग्रॅम इतका खवा घालून घेतला नाही ना वापरला तरी सुद्धा चालेल किंवा जर तुमच्याकडे खवा नसेल पण जेव्हा आपलं दूध उकळत होतं ना त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये दूध पावडर पाऊ कप घातलात तरी सुद्धा चालेल खवा घातल्यामुळे ना आजची रेसिपी अगदी छान टेस्टी बनते जणू काय आपण विकतच आणले आणि कोणीच विश्वास ठेवणार नाही तुमच्यावर की ही मिठाई तुम्ही कुरमुऱ्यापासून केलेली आहे आता छान असं इथं मिसळून घेतलेलं आहे वर्ण आपल्याला घालायचे वेलची पूड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता साधारण मी अर्धा चमच इतकी वेलची पूड घातली आपण साखर कॅरमल केल्यामुळे ह्याला रंग बघा किती सुरेख आलेला आहे आता तुम्हाला थोडक्यात समजच असेल आपण काय करतोय तर आज आपण करत आहोत मुरमुऱ्यांचा मिल्क केक बघा मिल्क केक म्हटलं की खूप असा महागडा असतो आपण कमीत कमी दुधाचा वापर करून कुरुमोऱ्यांचा इथं मिल्क केलेला आहे तोही अगदी तोंडात टाकता विरगळता वरून थोडस एक चमच इतकं तूप घातला आणि छान असं मिसळून घेतलेलं आहे म्हणजे ह्याला छान अशी तुपाची सुद्धा चव येईल कमीत कमी जवळजवळ तीन चमचे इतकंच आपण सुरुवातीपासून आतापर्यंत तुपाचा वापर केला आता आपण जवळजवळ पाच ते सहा मिनिटं सतत हलवल्यानंतर छान असा यांचा एक गोळा तयार झालेला आहे बघू शकता तेव्हा समजायचं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे मग इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे तर खाली बघा माझ्याकडे इथे केक टीन आहे त्याला इथं मी तूप लावून घेत आहे तुम्ही घरातील एखादा ताट घेतला तरी चालेल किंवा एखादा डबा घेतला तरी चालेल जे तुमच्याकडे असेल त्याला तुम्हाला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे छान असं तूप लावून घेतलं आता ह्याच्यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण घालून घेणार आहोत हे मिश्रण आता सध्या खूपच गरम आहे त्याच्यामुळे आपल्याला स्पॅच्युलाने असं एकसारखं करून घ्यायचं आहे तुमच्याकडे जर स्पॅचलन नसेल तर घरातील एखादा पेला किंवा वाटी घ्या त्याला पाटी तूप लावून घ्या आणि छान असं एकसारखं कर सेट करून घ्या आता तुम्ही म्हणाल कुरमुऱ्यापासून एवढी खटाठोप करण्यापेक्षा ह्याच्याऐवजी आम्ही कुरमुऱ्याची भेळ करून खाऊ किंवा कुरमुरे तसेच खाऊ पण खरंच सांगू का कधी कधी बघा आपल्याला काहीतरी गोड खावं असं वाटतं घरामध्ये काहीच नसतं मग कुरमुरे वापरून ना तुम्ही ही मिठाई करू शकता अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते आणि वेगळी काहीतरी अशी आपली मिठाई तयार होते आता वरून थोडेसे ड्रायफ्रुट चे काप घातलेत म्हणजेच काजू बदाम पिस्ता आणि ते सुद्धा स्पॅच्युलाने असे दाबून घ्यायचे म्हणजे का नाही ते छान असे चिटकले जातील नाही लावला तरी सुद्धा चालेल काहीच हरकत नाही आता बघा छान असा हा केक टीन टॅप करून घ्यायचा आणि हा आपल्याला थंड व्हायला बाजूला ठेवायचा तर जवळजवळ आपण अर्ध्या तासानंतर पाहत आहोत बघा ह्याला बोट लावून बघितलं तर इथं छान असं हे सेट झालेलं आहे मग आपण ह्याच्या पहिल्यांदा कडा ह्या सोडून घेणार आहोत आणि छान असं आपण हे चाकूने कापून घेणार आहोत तुम्हाला याच्याकडे जर वेळ नसेल तर फ्रीजरमध्ये दहा मिनिटांसाठी तरी सेट व्हायला ठेवा छान अशी हा आपला मिल्क केक सेट होतो आता बघा तुम्हाला ज्या आकारामध्ये हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता म्हणजे आता जसे मी केले तिथं लांबट आकारामध्ये कापून घेऊ शकता किंवा चौक चौकोनी आकारामध्ये बर्फीचा आकार सुद्धा देऊ शकता आता बघा इथं जेव्हा मी उलतानाने बाहेर काढते अगदी सहजपणे बाहेर निघते म्हणजे कुठे चिटकून वगैरे बसत नाही अगदी मऊ दुसरूशी तोंडात टाकता विरगळणारी अशी आपली ही मिठाई तयार होते गाजरचा हलवा करून थोडासा खवा उरला होता मग तो ना आज ह्या मी मिठाईमध्ये वापरला त्याच्यामुळे ह्याची चव आणखीनच वाढली पण तुम्हाला सांगितलेलंच आहे जर खवा नसेल तर आवर्जून तुम्ही मिल्क पावडरचा वापर करा म्हणजेच की दूध पावडरचा जे की खवाचं काम करेल त्याच्यामुळे तोंडात टाकता विरगळणारी तुमची सुद्धा ही बर्फी बनेल अगदी दूध पावडर जरी नसेल तरी दुधाचा वापर करून तुम्ही ही मिठाई करू शकता पण तितकी पाहिजे तशी टेस्ट येत नाही त्याच्यामुळे खवा किंवा दूध पावडरचा नक्की वापर करा आता बघा छान असे एक एक करून तुकडे इथे काढून घेतलेले आहेत तुम्हाला ह्याच्या दिसणाऱ्यांना समजत असेल वाव हे किती भारी झालेले आहेत तितकीच त्याची खायला टेस्ट सुद्धा भारी आहे अगदी आजी आजोबा ओटाने घातील इतकी छान मऊ सुथी बर्फी तयार होते आणि मुलांना मिल्क केक म्हणल्यानंतर अगदी जिवाळ्याचा पदार्थ ते सुद्धा अगदी आवडीने खातात आणि जरा सुद्धा वाटत नाही ह्याच्यामध्ये आपण कुरमुऱ्यांचा वापर करून केलेले आहे त्यामुळे करून पाहायला काही हरकत नाही कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडतील का नाही त्याच्यामुळे आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा म्हणजे केव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल मी आशा करते की आजचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मनापासून आवडला असेल चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका छान रेसिपी सोबत तोपर्यंत बाय बाय